नमस्कार, कोकण पल्समध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आहे शनिवार, दहा तारीख, दहा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मी आले इकडे वनिता समाजला. एक कोकण बाजारचा एक मेळावा भरला होता आणि एक निशा म्हणून आहे, कोकण Kokani Bayalmanus म्हणून, तिच्या इंस्टाग्रामवर मी एक व्हिडिओ पाहिला होता. तर तिचा पण स्टॉल आहे, तर खास तिचा स्टॉल बघण्यासाठी मी आलेली आहे. तर चला बघूया आपण थोडंफार बा अजून पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
हा पूर्ण सेट कसा आहे? हा एक एक खालचा. हां हां.
ज्वेलरीचे शॉप होते, स्टॉल्स.
पूर्ण सेट नाही मिळणार?
नाही, कानातले नाही आहेत. हार, नेकलेस आहे सहा. हे कसे?
कशी?
आणखी हे मिक्स फ्लेवरचे हे बिस्किट विथ चॉकलेट बिस्किट. हा एक छोटासा कॉम्पॅक्ट म्हणून मी
मंगळसूत्र छान होती, अडीचशे अडीचशे रुपयाला, सुंदर डेली गा वेअर करायला, ऑफिससाठी जाण्यासाठी.
कशा आहेत ह्या बांगड्या? वेगवेगळ्या रेट आहे. आणि ही मंगळसूत्र?
ते अडीचशेचे.
फास्ट फास्ट सारखं मला फास्ट नाही ग, फास्ट सारखं. हा पण छान आहे ना डिझाईन.
सगळे अडीचशे आहेत.
आपल्या वेळेला केलेला तर माझ्या तर त्या अशा बँगल्स आहेत, अशा नाही आहेत,
कशामध्ये आहे ती?
हे कॉपरवरती मायक्रो पॉलिश आहे आणि रेग्युलरला चांगले चालतात.
पातळवाल्या त्या.
सात आठ महिने आरामात जातात.
हम्म.
आणि ह्या कशा आहेत?
त्या अडीचशेच्या दोन.
डिझाईन एवढ्याच आहे.
हो.
आणि हे हे ॲक्च्युली कानाच्या मागे आहे ना?
हो हो ह्याला कान
पचोडीमध्ये डिझाईन आहे, पचोडीमध्ये.
चुडी आहे.
तुमचा नंबर सांगाल काय?
माझा नंबर
करणं पण
दुकान कुठे आहे?
आहे एट सिक्स.
मम्मी बोलली होती माझी, पण मी काय नाही.
मी एक्झिबिशन्स करते, कोकण बाजार बरोबरच असते. माझा नंबर आहे eight six nine one nine six two double zero five.
पचोडी करायची आहे सोने. घालतात ना अशी खाली design
Thank you.
हे असं आहे.
हे केवढ्याला म्हणालात?
ही चेन आहे ती टू फिफ्टीची आहे आणि पूर्ण सेट हा सिक्स हंड्रेडचा आहे.
नाही, पूर्ण हे. असं श्रीमंत हार सारखं आहे का काही असं श्री असं माळा असं असं?
हो, आहे ना. हो, ते कानातले पण छान आहे. काय म्हणता?
ही कशी आहे?
ही चारशेची आहे.
अच्छा, चारशे रुपये.
ते बघ, गुलाबी गुलाबी.
हार हार असा तो श्रीमंत हार असतो.
काय? हा, दोन.
हे हे पिछोडी आहेत का?
हो, तीन डिझाईन आहे.
ह्या कशा आहेत?
हे सेवन फिफ्टीचे आहे, साडेसातशे.
दोन.
हो.
हा मोठा हार कसा आहे?
मोठा एकोणीसशे एकोणीसशे आणि खा वरचा बाराशे.
खालचा खालचा. पर्सेस पण छान होते, लेदर पर्स. आणि हा आहे आपला निशाचा स्टॉल, कोकणी बायल माणूस.
भरपूर सामान आणलं होतं तिने. मला ना फक्त भाकरीचा तवा पाहिजे होता, तो नव्हता तिच्याकडे. तिच्याकडे सगळे ते कास्टवाले तवे होते. निशा मॅडम, तवा द्या मला. तवा आहे? तवा लोखंडी तवा.
फेसबुकला आहे, युट्यूबला आहे.
बिड्याचा नकोय, लोखंडी आपला साधा असतो तो.
बाईल माणूस, कोकणी बायल माणूस.
भाकरीला कुठला वापरतात भाकरीला?
हे नाही ना भाजलेले काजू
काय करू विशाल, सांग ना. मधल्यामध्ये मी भरतोय यार विशाल, माझा काय दोष आहे काय याच्यात? मला सांग ना यार, पेमेंटमध्ये माझा काय दोष आहे यार?
होय होय एकच
तेच ना, तेच होतंय.
मला वाटलं तुम्ही तवा आणला असेल म्हणून मी मुलुंडला पण नाही जमलं म्हटलं, दादरला जवळ यायचं म्हटलं जम हां.
तवा आणलेला आम्ही, पण तुम्ही वेळेत आला नाही.
हे काय मॅडम, कसलं हे?
संपले?
कसलं पीठ आहे?
तवे आहेत पण काय म्हणता?
गोड असतं.
हे वड्याचं पीठ आहे.
पीठ कसलं आहे ते? वड्याचं.
अच्छा, हा विड्या
याची नाही आहे.
नाही आणल्यात मी. लो असले आहेत माझ्याकडे.
उद्या मी नाही आहे आत्ता
हे
नाही नाही, ह्याचा.
याचा कटिंग बोर्ड, भाजी वगैरे कट करायला, कांदा वगैरे.
भाजी.
आणि ही कशी होती?
तेवढे चारशे रुपये.
दोन्ही मिळून. चला चला.
चला, आम्ही मुद्दाम ह्या निशा बायल माणूस जे आहे, कोकणी बायल माणूस, तिच्या स्टॉलसाठी मुद्दाम आलो होतो आणि मला तवा हवा होता, पण तवा काही मिळाला नाही. मग फक्त नारळ घेतले दोन पन्नास पन्नास रुपयाचे. तर तर निशा आतमध्ये आहे, तर चला निशाला भेटूया.
किलो.
नाही नाही, वडे पीठ एकशे चाळीस रुपये.
एक पाकिट ना?
हे बघा आपली निशा, म्हणजेच कोकणी बायल माणूस.
नमस्कार. अं, नमस्कार, मी कुडाळवरून आले आणि मी आता दादरला आहे. दोन दिवस आहे, आजचा आणि उद्याचा दिवस, दहा आणि अकरा जानेवारीला वनिता समाज हॉलमध्ये. इथे मी कोकणातल्या बऱ्याच वस्तू घेऊन आले, ज्यामध्ये मसाले, लोणची, काजूगर, लाकडी विळ्या, विडाची भांडी, मातीची भांडी आणि अजून बरेच बऱ्याच वस्तू आहेत. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि तुम्हाला जे काही हवं असेल ते खरेदी करा.
केवढी गर्दी आहे बघा.
पिंक लसूण आपण घेतलाय ना, दीडशे रुपये एवढा.
हम्म.
आणि काय आहे?
थांबा एक मिनिट. ओ, हे हे कस हे कशाचं आहे? रवा तांदळाचे नाही आहे, तांदळाचे. हे तर कुरड्या झाल्या ना. हे गवल्यासारखं खायला.
अर्धे करून देऊ का?
हे प्रदर्शन दोनच दिवस आहे, दहा तारीख आणि अकरा तारीख, शनिवार रविवार.
तो हार कसा आहे मोठा? हा.
वनिता समाज हॉलला आहे, दादरला वेस्ट, शिवाजी पार्कच्या समोर आहे हा हॉल. तर भेट द्या सर्वांनी. हे कुठे लावायचे?
हे इयर कप्स आहेत, इथून घालायचे असे.
असं मागे खोपाला लावायला नऊवारी साडीवर.
हे बघा, हे येणार.
हे तर कानातले आहेत मागे.
कानातले नाही, आंबाड्यावर घालायचे.
खोपा खोपाला.
हे बघा, हा खोपा आहे, हा खोपा आहे.
हा केवढ्याला?
प्राइस याची आहे साडेतीनशे आहे.
याचं हे छोटं नाही आहे, हे खूप मोठं वाटतं.
ह्याच्यात छोटं, ह्याच्यात छोटं होतं एक.
हां,
हे बघा हे.
हां, हे केवढ्याला?
हे दोनशे रुपयाला.
चला आता निघतोय, आता झालं एक्झिबिशन बघून. फारसं काही खरेदी नाही केलं, फक्त शूटिंग केलं. चला, केवढ्याचं आहे?
हे पण आहे. हे हे वन थाउजंडचं आहे आणि ते सिक्स हंड्रेडचं आहे ना?
हो, हे सिक्स हंड्रेड, हे सिक्स हंड्रेड आहे.
साईजमध्ये डिफरंट आहे ना थोडंसं.
आणि काय मेटल आहे?
हे ब्रास आहे.
ब्रास आहे, हेरिटेज ब्रास.
हो, चालेल.
हे सध्या लेटेस्ट ट्रेंड आहे.
कार्ड घेतला का तुम्ही?
आणि हे हार कसे आहे? हे हे हा
हेरिटेज सगळे
हे हो, हे टू थाउजंडचं आहे आणि हे आहे वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडला.
कॉल करा तुम्ही, काय प्रॉब्लेम.
लग्नासाठी चांगलं आहे.
ह्याच्यामध्ये अजून पॅटर्न्स आहेत, दाखवू शकते मी.
अजून व्हरायटी आहे, पॅटर्न्स आहे
दाखवू का?
मला ना त्याचे श्रीमंत हार असं ना, असं असं.
असं लांब नाहीये, पण हे असल्यामध्ये पॅटर्न आहे. हेरिटेजमध्ये लांब आहे. हा, हे बघा, हे जे आहेत ना, ह्याच्यामध्ये एक आहे अजून.
हम्म.
आणि याच्यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता. हा जो आहे ना,
हा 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 एक आहे ना,
ते सेट सेट आहे तो पूर्ण.
तो सेट आहे, कम्प्लीट सेट.
पूर्ण घालायचा हा.
म्हणजे तुमच्यावर डिपेंड करते, चोकर म्हणून घालायचंय किंवा एक साथ घालायचंय.
पण ते युनिक दिसतं, लग्नासाठी वगैरे छान दिसतं.
हे एक आहे असं ओपन करून दाखवू.
हम्म. नाही नको, असंच दाखव बस.
त्यामध्ये अजून एक सेट आहे.
हजारचं आहे, आठशेला येईल. वेगळे वेगळे दोन हजार, अडीच हजार, राईस वाले तीन हजार.
ऑफरमध्ये पाचशेला, पाचशेला, हे एक हजार.
कितीला आहे सगळं?
सगळं वेगवेगळं आहे.
कशा आहेत या ना तू? चला, हे आणखीन एक छोटंसं होतं एक्झिबिशन दादरलाच, स्काउट गाईड शिवाजी पार्कमध्ये. तर हे पण एक खूप गर्दी आहे इथे. छोटं थोडंसं शूट केलं मी. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.